नमस्कार, मी स्नेहा, आपण पाहताय saam TV. भाग्यविजय या आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. शनी ग्रहाचे वैवाहिक जीवनावर होणारे परिणाम आणि त्यावरचे ज्योतिषशास्त्रातले उपाय काय आहेत याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. सर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
चर्चेआधी डॉक्टरांची ओळख करून देते. डॉक्टर विजय चाटोरीकर यांना ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रातला गेल्या 25 वर्षांचा त्यांचा अभ्यास आहे. ते गेल्या 25 वर्षांपासून या क्षेत्रात कार्यरत आहेत. तसंच सरांच्या 3 पिढ्या या ज्योतिष विद्याशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात पारंगत आहेत. रत्नशास्त्रांवर देखील डॉक्टर विजय चाटोरीकर यांचा खूप चांगला अभ्यास आहे. तसंच त्यांनी या दोन्ही विषयात PhD ही पदवी संपादित केलेली आहे. डॉक्टर विजय चाटोरीकर यांना या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल आणि समाजसेवेबद्दल सुद्धा अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. तसंच पुणे, ठाणे आणि छत्रपती संभाजीनगर या 3 ठिकाणी सरांची कार्यालये आहेत. तिथे तुम्ही जाऊन सरांना संपर्क करू शकता. तसंच या सगळ्या कार्यालयांचा संपर्क क्रमांक आणि कोणत्या वारी कोणत्या दिवशी सर तिथे उपलब्ध असतात याविषयीचा तपशील जो आहे सध्या तुम्ही स्क्रीनवर पाहताय, तो नोट डाऊन करून घ्या आणि त्याद्वारे संपर्क करून तुम्ही सरांना भेटू शकता. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात की शनीचे काय परिणाम होतात आपल्या वैवाहिक जीवनावर आणि त्यावरचे ज्योतिषशास्त्रातले उपाय काय आहेत. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, वैवाहिक जीवनामध्ये खरं तर काय महत्त्व असतं ग्रहांचं?
प्रत्येक ग्रहाचं एक आपण जर पाहिलं ना वैवाहिक जीवनासाठी, वैवाहिक जीवनामध्ये काय असतं की महत्त्वाचे असतं की दोघांची अंडरस्टँडिंग, दोघांचं एकमेकाबद्दलचं अट्रॅक्शन, दोघांची विचारांची देवाणघेवाण आणि ह्या सगळ्या गोष्टीवर आपले जे ग्रह आहेत ना, 9 ग्रह जे मुख्य ग्रह आहेत, त्या प्रत्येक ग्रहाचा काही ना काहीतरी इम्पॅक्ट पडत असतो. आता प्रत्येक ग्रहाचा जर विचार केला आपण तर प्रत्येक ग्रहाचं एक कारकत्व आहे, त्याचा एक स्वभाव आहे. आणि जसं चंद्र आहे तो मनाचा कारक आहे, तो मन तुमचं ठरवतो कसं असायला पाहिजे, कसं असेल ते आपल्याला दर्शवतो. मंगळ आहे तो तुमचं धाडसीपणा, धैर्य हे दाखवतो. सूर्य जो आहे तो तुमचं तेज किंवा तुमचे जे प्रेझेंटेशन असेल त्या गोष्टी दाखवतो. बुध आहे तुमच्या बुद्धीची वाचाशक्ती काय आहे, बुद्धी काय आहे हे तुम्हाला दाखवतं. कल्पकता कशी आहे हे बुध दाखवतं. गुरु तुमच्यातला जो आत्मबल आहे ते कसं असणार आहे ते दाखवतं. ज्ञानाचा कारक गुरु आहे, त्यामुळे तुमचं ज्ञान काय असणार आहे हे गुरु तुम्हाला दाखवतं. शुक्र हा उपभोगाचा कारक आहे की तुम्ही संसारिक जीवनातले जे काही सुख असतात, वैवाहिक जीवनातले जे काही सुख असतात आणि ते कसे उपभोगू शकता आणि ते कसे त्याच्यातून ते साध्य होण्यासाठी आपण तुम्ही काय प्रयत्न करू शकता आणि तुमचं शुक्र कसं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला किती उपभोगता येणार आहे हे आपण पाहू शकतो. आता शनी जो ग्रह आहे, शनी हा पापग्रह आहे आणि शनीसुद्धा नैतिकता आणि नीतिमत्तेचा कारक आहे.
आणि शनी वैराग्याचा कारक पण आहे आणि तसाच तो नपुसक पण आहे. त्याच्यामुळं आपण शुक्राचा जसा स्वभाव पाहिला की शुक्र हा रोमॅन्टिक आहे, शुक्राला प्रेम आवडतं, पण शनी त्याच्या एकदम विरुद्ध आहे की तो वैराग्य आहे, त्याला कशातच इंटरेस्ट नाही, सुखामध्ये नाही, उपभोगण्यामध्ये इंटरेस्ट नाही, त्याला फक्त नैतिकता, नीतिमत्ता, कायदा ह्याच्यावर तो अवलंबून असतो आणि मंद गतीने चालणारा ग्रह आहे तो, फार हळूवार त्याचं भ्रमण असतं.
अच्छा.
तर हा शनी आहे. त्याच्यानंतर आपण पाहतो की राहू आहे, केतू आहे, ह्यांचे पण इम्पॅक्ट त्या त्या स्थानानुसार आपल्या सप्तम स्थानाशी कसा संबंध येतो त्यानुसार आपल्याला ते भोगावे लागतात. आता राहूला आणि केतूला स्वतःचा स्वभाव नाही आहे, ते ज्याच्या सानिध्यात असतात त्यानुसार त्यांचा स्वभाव बनत जातो.
अच्छा.
पण हे जे बाकीचे ग्रह आहेत, चंद्र ते शनी आपण पाहिला, याच्यामध्ये आज आपण जो विषय घेतला आहे की शनी ग्रह आणि वैवाहिक जीवनात होणारे परिणाम, मी जसं मागच्या 30 वर्षापासून रिसर्च करतो आहे अनेक गोष्टीवर आणि विवाहाच्या बाबतीमध्ये वैवाहिक जीवनामध्ये आजकाल आपण पाहतोय की वैवाहिक जीवन मी माझ्याकडे जे प्रश्न येतात, माझ्याकडे जे क्लायंट येतात त्याच्यानुसार पाहतो की वैवाहिक जीवनामध्ये बरेच लोक सुखीच नाहीत.
सुखी नाही आहेत, खरं आहे.
पाहतोय मी मुंबईमध्ये पाहतोय, पुण्यामध्ये पाहतोय, मोठ्या मोठ्या मेट्रो सिटीमध्ये पाहतोय आणि ग्रामीण भागातले पण पाहतोय मी की कुठेही असं वातावरण वेगळं नाही आहे की आजकाल सिंगल पॅरेंटची संख्या वाढली आहे, घटस्फोटाची संख्या वाढली आहे. घरामध्ये दोघंच जण असतात तरी पण दोघांमध्ये वैवाहिक जीवनाचा आनंद त्यांना घेता येत नाही किंवा तिथे वादविवाद निर्माण होतात, भांडण होतात, दोघांचे पटत नाही, ह्या गोष्टी ज्या होतात. तुम्ही जेव्हा सगळ्या गोष्टीचा विचार केला की नेमकं असं का होतं, तर आर्थिकदृष्ट्या समृद्ध आहेत, त्याच्यामध्ये त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही, फिजिकली दोघांमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, मग प्रॉब्लेम येतोय कुठं? मग वैचारिक दृष्टिकोनातून येतो, अंडरस्टँडिंगमध्ये येतो, विचारांची देवाणघेवाण जी आहे त्याच्यामध्ये येतो. मग हे काय येतात?
बर.
तर याच्यामध्ये एक मी पूर्ण रिसर्च केलं किंवा थोडा अभ्यास केला, त्याच्यानंतर मला लक्षात आलं की शनीचा फार मोठा इम्पॅक्ट आहे.
अच्छा.
की आज मी पाहतो की पहिल्या काळामध्ये वयाच्या 21व्या वर्षी मुलांचे लग्न व्हायचे, 18व्या वर्षी मुलींचे लग्न व्हायचे, नंतर ते वाढलं 24-25 गेलं, आता 30 वर्षापर्यंत मुलींचे पण लग्न होत नाही. तर हे असं का? किंवा असे कसे मी असे बरेच पाहिले की दोन दोन घटस्फोट होऊ नये, त्यांचे वैवाहिक जीवन स्थिर का नाही, असे पण बरेच प्रश्न माझ्याकडे आले आणि त्याच्यावर मी अभ्यास करतो.
होय.
माझा एक स्वभाव आहे पहिल्यापासून की माझ्याकडे जे प्रश्न घेऊन येतात तर त्यांना मार्गदर्शन करणं हा माझं तर कर्तव्यच आहे.
होय.
त्यासोबत मी विचार करत असतो की जेव्हा अशा केसेस कंटिन्युअसली माझ्याकडे येतात जास्त प्रमाणात, तर माझा एक स्वतःचं असतं की ह्या प्रश्नाकडे आपण गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, त्याच्यावर आपण सोल्युशन काढणं गरजेचं असतं किंवा असे का नेहमीच घडतं, तर त्यासाठी आपल्याला काहीतरी मार्ग काढणं गरजेचं असतं.
होय. होय.
जेव्हा मी पाहिलं की शनीचा संबंध जिथं जिथं सप्तमाशी आलेला आहे की ज्यांच्या ज्यांच्या पत्रिकेमध्ये त्यांना वैवाहिक सुख नाही.
आता सप्तम स्थान जे आहे आपल्या पत्रिकेतलं ते आपल्या लाईफ पार्टनरचं स्थान आहे.
अच्छा.
त्याच्यावरून आपण पार्टनर आपला कसा असणार आहे, त्याच्यासोबतले आपले रिलेशन कसे असणार आहेत, आपल्याला वैवाहिक सुख कसं असणार आहे, हे आपण सप्तम स्थानावरून पाहतो.
अच्छा.
आता सप्तम स्थानाशी संबंधित जर शनीचा संबंध तिथे आला तर असे अनेक ज्या काही गोष्टी आहेत की वैवाहिक जीवनामध्ये ज्या घडायला नाही पाहिजे असतात त्या घडतात आणि त्याच्यामुळं मग दोघांमध्ये वादविवाद किंवा जे काही पुढचे परिणाम असतात ते आपल्याला भोगावे लागतात.
अच्छा. डॉक्टर, मी हेच विचारणार होते की सप्तम स्थान तुम्ही जे म्हणालात ते फार महत्त्वाचं असतं की आपल्या वैवाहिक जीवनात कशी सुख येणार आहेत त्यासाठी. तर शनी आणि सप्तम स्थान याचा संबंध जर लावायचा झाला तर त्याचा वैवाहिक जीवनावर काय परिणाम होतो?
महत्त्वाचं जसं तुला मी आत्ता सांगितलं की आता सप्तम स्थान म्हणजे काय की तिथला शनीचा संबंध तिथे कसा कसा येणार आहे, तर शनी तिथला एक स्वामी असला पाहिजे,
हां.
म्हणजे सप्तमाचा स्वामी शनी असला पाहिजे, म्हणजे तिथे एक तर मकर रास असली पाहिजे किंवा कुंभ रास असली पाहिजे. तर हे दोन्ही राशीचा स्वामी शनी आहे, तर तिथे शनीचा संबंध डायरेक्टली येतो कारण तिथला तो स्वामी आहे. दुसरी गोष्ट, शनी स्वतः तिथे असणे त्या स्थानामध्ये, तर शनीचा संबंध येतो. आणि तिसरी गोष्ट, शनी जर पंचमात असेल तर त्याची तिसरी दृष्टी ही सप्तमावर पडते. शनी जर तुमच्या दशमात असेल तर त्याची दहावी दृष्टी तुमच्या सप्तमावर येते आणि शनी जर प्रथमात असेल तर त्याची सातवी दृष्टी तुमच्या सप्तमावर येते.
अच्छा. अच्छा.
तर जेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला जातो आणि तिथे शनीचा प्रभाव वाढलेला असेल तर अशा वेळेस माझ्याकडे अशी काही उदाहरणं आहेत स्नेहा, तुला सांगतो की त्यांचे 3-3 लग्न होऊन घटस्फोट झालेले, की 3 लग्न झाले, एकही लग्न टिकलं नाही त्यांचं.
हो.
मग एकतर आपण असं म्हणतो की ह्या माणसामध्येच काहीतरी दोष असेल, साहजिक आपण कोणी म्हणतो साहजिक आहे, आपण विचारू शकतो ह्याच्यामध्ये दोष आहे.
<laughs> साहजिकच आहे, तेच म्हण.
पण मी त्याचं नेचर पाहायला बघितलं की इतकं शांत सोज्वळ स्वभावाचा माणूस की त्याला बडीशोपचं पण व्यसन नाही किंवा सज्जन माणूस, आपल्या आपल्या कामाशी एकनिष्ठ आहे, काम करतोय सगळ्या गोष्टी, पण त्याला ते सुख का मिळत नाही?
<laughs>
मग त्याचा अति चांगुलपणा जो आहे तो पण कारणीभूत असू शकतो कधी कधी की समोरच्या व्यक्तीला तो इतका चांगुलपणा जमतही नसेल. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला मी जेव्हा त्याच्या पत्रिकेचा अभ्यास केला की त्याच्या वयाच्या 24व्या वर्षी एकदा लग्न झालं, 26व्या वर्षी एकदा लग्न झालं आणि वयाच्या 31व्या वर्षी एकदा लग्न झालं त्याचं, आणि तिन्ही लग्न 1.5 ते 2 वर्षामध्ये तुटले. तर त्याचा पूर्ण मी अभ्यास केला तर शनीचा संबंध की जेव्हा शनीचा संबंध सप्तमाशी येतो ना, एकतर ह्या लोकांना वैवाहिक विवाहाचे योगच उशिरा असतात, वयाच्या 32-33च्या नंतर त्यांची विवाहाचे योग असतात आणि जर त्याच्या आधी लग्न झालं तर मग तिथं असे काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होतात. मुळात काय होतं की शनी हा त्यांना ते सुखच मिळू देत नाही, कारण त्याला त्याच्यात इंटरेस्टच नाही आहे.
शनीला स्वतःलाच त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे तर तो त्याची सुख कसे मिळू देणार? कारण तो वैराग्याचा कारक आहे. त्याला वैवाहिक जीवनाशी संबंधित, वैवाहिक सुखाशी संबंधित त्याला इंटरेस्टच नाही. त्याला फक्त कायदा, नैतिकता, नीतिमत्ता याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. आणि बरेच मग याच्यामध्ये खूप पालक परेशान असतात. माझ्याकडे भरपूर येतात की मी इतके मुली पाहिलो, इतके मुलं पाहिलो, तरी पण माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नाही, सगळं व्यवस्थित आहे, नोकरी चांगली आहे, पैसा चांगला कमवतो, प्रॉपर्टी चांगली आहे, आम्हाला एकुलता एकच आहे, अजून त्याच्याशिवाय दुसरं कोणासाठीच काही नाही आहे, एवढं सगळं असूनही ते का होत नाही? तर महत्त्वाचं की माझं म्हणणं की जेव्हा तुमच्या पाल्याच्या मुलाच्या किंवा मुलीच्या बाबतीमध्ये असे प्रश्न येत असतील तर तुम्ही जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. आणि ह्याच्यावर बरेच असे उपाय आहेत की आपण ते करू शकतो.
खरंच तेवढी दुःख असतील किंवा खरंच तेवढे कलह असतील दोघांमध्ये तर शनी महाराजांना शांत करणं फार महत्त्वाचं आहे. तर मग अशावर काय उपाय देता येतील आपल्याला?
शनीचं एक वैशिष्ट्य आहे की शनी जो आहे ना, जसं मी नेहमी सांगतो की तो नैतिकता, नीतिमत्तेचा आणि कायद्याचा कारक आहे. शनीला अहंकार नाही चालत, इगो नाही चालत. आणि आजकाल आपण पाहतोय घराघरामध्ये ह्याच गोष्टी जास्त आहेत. छोट्या छोट्या गोष्टीमुळे इगो आहे, छोट्या छोट्या गोष्टीचा मान अपमान आहे, छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतल्या जातात.
हो हो, खरं आहे.
शनीला हे नाही चालत. शनीमध्ये नम्रता पाहिजे. शनीचा जर त्रास तुम्हाला होऊ द्यायचा नसेल तर काहीच करायची गरज नाही तुम्हाला. तुम्हाला फक्त नम्रता, तुमच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये नम्रता असायला पाहिजे. आपण जे म्हणतो ना, मी हे करून दाखवतो, दाखवतो, दाखवतोच जेव्हा लावतो ना तिथं मस्ट येतो तो अहंकार आला की मी करून दाखवणारच, पण मी प्रयत्न करतो, बघतो, करतो, ही जी आहे ना ही नम्रता झाली.
अच्छा.
वाक्य तेच आहे, बोलण्यामागची पद्धत असते एक, आणि ती जर नम्रतेनं जर बोलली तर तिथं शनी तुम्हाला अडचण निर्माण करत नाही. पण तुम्ही जर तिथं अहंकारानं बोललात की माझ्याशिवाय कोणीच करणार नाही, मी करून दाखवल्याशिवाय राहणारच नाही, ही जी मानसिकता असते ह्या मानसिकतेमध्ये तिथं अहंकार दिसतो.
अच्छा.
आणि अहंकार जिथं आला की शनी म्हणतो तू एवढं म्हणतो का अहंकारानं, मग मी बघतो तू कसं करतोस. तर हे जे आता वैवाहिक जीवनामध्ये काय इगो असतात, छोटे छोटे असतात.
<chuckles>
मी पाहिलेलं की वैवाहिक जीवनामध्ये जे काही पतीपत्नीमधले वादविवाद असतात किंवा भांडणं असतात किंवा ते टोकाला जातात, त्याचं 99% ती दोघंजणं कारणीभूत नसतात, इतर कोणतरी त्यांच्या घरातलं सदस्य असतं.
अच्छा.
त्या मुलीला सासूचा स्वभाव आवडणार नाही किंवा नंदाचा आवडणार नाही किंवा कोणतरी काहीतरी टोमणे मारत असेल किंवा बोलत असेल किंवा दुसऱ्यांचं जे वागणं असतं किंवा त्या मुलाच्या बाबतीमध्ये आपल्या पत्नीच्या बाहेरचे लोक इंटरफेअर करत असतील, हे जे इतर लोकं जे असतात ना त्या इतर लोकांचा इम्पॅक्ट जास्त पडतो. तर ह्या इम्पॅक्टमुळं काय होतं की बरेचदा दोघांमध्ये समज गैरसमज होतात आणि ह्यांना हे कळत नाही की लिव्हिंग रूम आणि बेडरूममधलं अंतर आपण कसं साधलं गेलं पाहिजे. आणि अशा वेळेला मग तिथे दोघांची इगो जागृत होतात की माझी आई, माझा भाऊ, माझे वडील, तुझे वडील, जे काय असतं हे इगो, याच्यामुळं मग ते इगो जागृत झाल्यामुळं मग हा शनीचा इम्पॅक्ट तिथं दिसायला लागतो आणि मग त्या दोघांमधली टोकाची भूमिका वाढत जायला लागते. तर अशा वेळेस शनीसाठी फार सोपा उपाय आहे की जेणेकरून तुम्ही नम्रता एक पाळली पाहिजे आणि दुसरी गोष्ट शनीची उपासना तुम्ही केली पाहिजे किंवा मारुतीची उपासना केली पाहिजे की जेणेकरून शनीचा त्रास कमी होतो.
नक्कीच. तर आपण पाहिलं की जर तुम्हाला तुमचं वैवाहिक जीवन सुखी करायचं असेल तर शनी महाराजांना तुम्ही आनंदी ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीचे आणखी ज्योतिषशास्त्रीय उपाय काय आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर भाग्यविजयमध्ये आपलं स्वागत. शनी ग्रहाचे वैवाहिक जीवनावर होणारे परिणाम काय आहेत आणि त्यावरचे ज्योतिषशास्त्रीय उपाय काय आहेत याविषयी आपण चर्चा करतोय. डॉक्टर विजय चाटोरीकर आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, जर पत्नीच्या राशीमध्ये शनीचं स्थान सप्तमात असेल तर साधारण तिचा काय स्वभाव होतो किंवा मग ती वागता बोलताना कशा प्रकारे तिच्या स्वभावावर परिणाम होतो?
एक तुला सांगू का की शनी हा प्रॅक्टिकल ग्रह आहे. ज्याच्या सप्तमाचा संबंध शनीशी येतो ना, हे लोक थोडे प्रॅक्टिकल असतात, अनरोमॅन्टिक असतात. जर एखाद्याची पत्नीच्या सप्तमाशी संबंध शनीचा आला असेल तर ती वैवाहिक जीवनामधले जे काही आनंद असतो दोघांमधला किंवा दोघांमध्ये एकमेकाला जे एकमेकासाठी जो वेळ देणं असतो किंवा रोमॅन्टिक जी गोष्ट असतात त्याच्यातमध्ये ते इंटरेस्ट नसतात, ते आपापल्या धुंदीमध्ये असतात, आपल्या कामात असतात, प्रॅक्टिकल वागायचं काम असतं की त्या गोष्टीवर पण इमोशन्स फार कमी असतात, स्पष्टोक्तीपणा जास्त असतो, स्पष्ट बोलणार, एकदम लागण्यासारखं हर्ट करण्यासारखं बोलणं असतं. त्याच्यामुळं जर त्याचे उलट जो त्यांचा पार्टनर असेल की एखाद्या पत्नीच्या पत्रिकेमध्ये सप्तमामध्ये शनी आहे आणि पार्टनर थोडा इमोशनल आहे किंवा रोमॅन्टिक आहे तर त्याला तोंडघशी पडावं लागतं. तो कित्येकदा जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, प्रेमानं बोलण्याचा प्रयत्न करतो, प्रेमानं वागण्याचा बोलतो, हे असं काहीतरी वागून जातील किंवा असं काहीतरी बोलून जातील की त्याला ते हर्ट होऊन जाईल.
फार लागून जाईल मनाला.
पण काय होतं की हे एकदा दोनदा तीनदा असं आयुष्यात घडलं ना की नंतर नंतर मग ती त्याचा परिणाम त्यांच्या वैवाहिक जीवनातल्या इतर सगळ्याच गोष्टीवर पडायला सुरुवात होऊन जाते. जर पत्नी किंवा पती कोणाच्याही सप्तमामध्ये शनीचा संबंध येत असेल, कशाही प्रकारे दृष्टी असेल किंवा अशा गोष्टी असेल तर त्या दोघांमध्ये ह्या गोष्टी निर्माण होतात. बरेचदा ह्याचे परिणाम असे पण होतात, तुला सांगतो की गोचरीमध्ये म्हणजे वर्तमान स्थितीमध्ये शनी दर 2.5 वर्षाला बदलतो, तर गोचरीमध्ये जेव्हा शनीचा संबंध सप्तमाशी येतो तेव्हा पण असे परिणाम भोगावे लागतात की म्हणजे सगळं चांगलं असतं, म्हणजे 15-20 वर्षाचा संसार असतो आणि अचानक शनी आपल्या सप्तमामध्ये येतो आणि त्यांच्या दोघांमध्ये गैरसमज, गैरसमज, वादविवाद, आरोप प्रत्यारोप अशा गोष्टी घडायला सुरू होतात.
हां. <laughs> हम्म.
किंवा मग एकमेकाचं जे सहकार्य मिळायला पाहिजे असतं एकमेकाला ते त्या प्रमाणात मिळत नाही, त्यावेळेसचे डिसिजन चुकण्याची शक्यता असते. कारण जेव्हा सप्तमात तुमचा गोचिरीमध्ये शनी येतो तेव्हा त्याची तिसरी दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर असते.
सातवी दृष्टी प्रथम स्थानावर असते, दहावी दृष्टी तुमच्या पराक्रम स्थानावर असते. तर असे जेव्हा शनीचा भ्रमणामध्ये सुद्धा जेव्हा सप्तमाशी संबंध येतो तेव्हासुद्धा वैवाहिक जीवनामध्ये अडचण येतात. तेव्हा तुमचे आर्थिक नियोजन बिघडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं घरामध्ये कलह होतो, दोघांमध्ये एक अविश्वासाची एक भावना निर्माण होत असते किंवा तशी काही घटना घडतात की जेणेकरून असं संशयाला एक जागा उत्पन्न होते आणि ते संशय ते असतंच तसं नाही पण तसं वाटतं आणि त्याच्यामुळं बरेच दिवस त्यांचे एकमेकासोबत नाराज राहण्यामध्येच जातात, वादविवाद करण्यातच जातात.
भावना येते. ओ, हां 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 हां.
किंवा भाग्यस्थानाशी संबंध शनीचा गोचरीमध्ये शनी असल्यामुळं येतो तेव्हा, तर तेव्हा एक होतं की दोघांना स्टॅबिलिटी मिळत नाही. किंवा मग ज्याच्या कोणाच्या सप्तमात शनी आहे तो किती प्रयत्न केला ना की आपल्या पार्टनरला व्यवस्थित हँडल करण्याचा किंवा समजून घेण्याचा किंवा समजून म्हणजे समोरच्या पार्टनरच्या मनामध्ये असं असतं की हा माणूस आपल्यापासून काहीतरी लपवतोय किंवा आपल्याला आपलं आणि त्याचं म्हणजे तो काहीतरी वेगळंच करतोय, मग तो स्वतःच स्वार्थ बघायला सुरुवात करतो आणि ह्याला दूर ठेवण्याचा प्रयत्न करतो.
हो.
त्याच्यामुळं अचानकच काही 2-2.5 वर्षासाठी असे ग्रहमान येतात की ती 25 वर्षाचा, 24 वर्षाचा, 20 वर्षाचा संसारामध्ये सुद्धा तिथे काडी पडू शकते. तर अशा वेळेस सुद्धा माझं मत आहे की तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अचानकच असे काही बदल घडत आहेत की जेण्यामुळं चुका कोणाच्या हातानं होत नाहीत, प्रत्येकाच्या हातानं होत असतात, पण ती चूक झाल्यानंतर ती जेव्हा तुम्हाला पश्चाताप करायची वेळ येते आणि त्यातून बाहेर पडायचं असतं आणि तुम्हाला ते कंटिन्यू करायचं असतं पुढे रिलेशन, तर अशा वेळेला तुम्ही जाणकार ज्योतिषी सल्ला घेतला पाहिजे, योग्य ते उपाय केले पाहिजेत आणि जेणेकरून तुमच्या दोघांमध्ये होणारे जे समज गैरसमज आहेत ते दूर केले पाहिजेत.
आता डॉक्टर, आता शनी महाराजांना आनंदी करण्यासाठी किंवा ती अशुभ स्थिती जी आहे कुंडलीतलं त्यांचं स्थान ज्या ठिकाणी आहे तर त्यातून त्यांना बाहेर निघायचं आहे, तर मग त्यांना बाहेर काढायचं तर मग नक्कीच त्यांची उपासना करायला लागणार असं तुम्ही म्हणताय.
नक्कीच
पण नक्की कुठल्या प्रकारची उपासना किंवा काही स्तोत्र मंत्र आहेत का किंवा आणखी दुसरे काही ज्योतिषशास्त्रीय उपाय आहेत का?
नक्कीच. काय असतं माहिती का, एक लक्षात घे, एक निसर्गाचा नियम आहे, तू माझ्यावर नाराज आहेस, तुम्ही तुझ्या मनासारखं वागलं पाहिजे, बरोबर?
<laughs> होय. हां.
तुझी स्तुती केली पाहिजे, तुझी प्रार्थना केली पाहिजे की जेणेकरून तुला आनंद वाटला पाहिजे, तुला खुश वाटलं पाहिजे आणि तू जुन्या गोष्टी विसरली पाहिजेस काहीतरी, बरोबर आहे.
हां.
तसंच शनीचा जेव्हा त्रास होतो आपल्याला किंवा कोणत्याही ग्रहाचा त्रास होतो तेव्हा त्याचे जे स्तोत्र असतात ते आपण आता शनीचं स्तोत्र आहे, कोण असते पिंगल बरोबर कृष्ण रौद्रंतको, हा जो 4 ओळीचं स्तोत्र आहे ते रोज तुम्ही म्हणलं पाहिजे. किंवा शनीचे मंत्र आहेत, सूर्यपुत्र दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रिया मंदचर प्रसन्नात्मा पीडा हरतो मे शनी, हा शनीचा मंत्र हा म्हणू शकता.
हां.
त्याचा बीज मंत्र पण आहे, ओम प्राम प्रीम प्रोम सह शनिश्चराय नमः, हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. हा छोटा मंत्र तुम्ही 108 वेळेस रोज म्हणला पाहिजे. यासोबत समजा मंत्र म्हणणं होत नाही काही तर तुम्ही जे दान असतात की जे गोरगरीब असतात त्यांना तुम्ही काळ्या उडीद दान करू शकता. किंवा शनीचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही काळ्या कुत्र्याला बिस्किट वगैरे खाऊ घालू शकता. शनिवारी मारुतीचं दर्शन घेऊ शकता किंवा शनीचं जप हवन पण करून घेऊ शकता. की तुम्हाला रोज करायला वेळ नाही, आता तुम्ही रोज नाही करू शकत तर एखाद्या दिवशी सुट्टीच्या दिवशी तुम्ही शनीचा जप करा, त्याचा जप करून जेवढा जप केला आहे ते तद्दशांश हवन करा, तद्दशांश अन्नदान करायचं.
हं, हं.
ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पण आपण करू शकतो की जेणेकरून शनीचा त्रास आपल्याला होणार नाही.
हं, हं.
शनी एक महत्त्वाची गोष्ट की शनीला मी जसं पहिल्यापासून सांगतो की शनीला तुमच्यातली नम्रता आवडते.
हं, हं.
तुम्ही जेव्हा त्याला शरण जाता तेव्हा तुम्ही तो शनी तुमच्यावर प्रसन्न होणार असतो, कारण शनी जेवढं देऊ शकतो ना तेवढं कोणीच देत नाही आणि शनी जेवढं घेऊ शकतो तेवढं कोणी घेत पण नाही. त्यासाठी शनीच्या समोर कधी आपण, मी सांगतो, मी प्रत्येकाला सांगतो की बरेच जण म्हणतात मी दर शनिवारी शनीच्या मंदिरात जातो, दर्शन घेतो, तरी पण मला त्याचा त्रास होतो.
हं, हं.
दर्शन घेण्यामागे सुद्धा एक दृष्टिकोन आपला पॉझिटिव्ह असणं फार गरजेचं असतं. शनीचं दर्शन कधीही असं समोरासमोर त्याच्या डोळ्यात डोळे घालून घ्यायचं नसतं, कारण शनीची डायरेक्ट दृष्टी आपल्यावर नाही पडली पाहिजे.
अच्छा. हो. हं, हं.
शनीचं दर्शन एका बाजूनं त्याच्या पायाकडे पाहून दर्शन घ्यायचं असतं, ती नम्रतेचं प्रतीक आहे.
प्रतीक ठरतंय. हं.
तुम्ही नम्रतेनं त्याचं दर्शन घेतलं तर शनी, आणि तुम्ही जर त्या डोळ्यात डोळे घालून नमस्कार शनी महाराज म्हणले ते म्हणते बरं नमस्कार केलं तुम्हाला, मग मी पाहतो.
<laughs> खरं.
तर महत्त्वाची गोष्ट एक असण्याची विषय नाही, पण महत्त्वाची गोष्ट की कोणत्याही देवतेला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर त्यातल्या त्या शनीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुमच्यामध्ये नम्रता असणं गरजेचं आहे.
खरं आहे. हं.
त्यासोबत त्याचे जे मंत्र आहेत, त्याचे यंत्र पण आहेत, शनीचं यंत्र पण आहे, ते यंत्र पण तुम्ही त्याची पण पूजा करू शकता, ते पण तुमच्या देवघरामध्ये घरामध्ये स्थापन करू शकता.
हं.
किंवा त्याचे रत्न आहे, नीलम आहे, ते रत्न नीलम घालता येत नसेल तर नीली नावाचे त्याचे उपरत्न पण असतात, मोठे रत्न महाग असतात तर उपरत्न पण तुम्ही धारण करू शकता.
हं.
महत्त्वाचं आहे की तुमच्यामध्ये ती जागृती आली पाहिजे, की मनाला असं वाटलं पाहिजे की आपल्याला ही व्यक्ती आहे, ह्या व्यक्तीचा त्रास होतोय तर ह्याला प्रसन्न करून घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी तेवढी नम्रता तुमच्या मनामध्ये आली पाहिजे आणि ती जर नम्रता तुमच्या मनात आली तर ते शनी महाराज तुम्हाला प्रसन्न होऊ शकते.
अच्छा डॉक्टर, आता तुम्ही म्हणालात तुमच्या उत्तरात आता आला उल्लेख की शनीचं रत्न हे नीलम, तर नीलम नेमका धारण कसा करायचा याविषयी सुद्धा बरेच संभ्रम आहेत, त्याविषयी थोडक्यात सांगा.
काय माहिती का, फार शनीच्या बाबतीमध्ये आणि नीलमच्या बाबतीमध्ये खूप अपप्रचार आहे म्हणल्यापेक्षा गैरसमज जास्त आहेत.
हं, हं.
आता मी माझ्याकडे पण भरपूर लोकांना मी नीलम सजेस्ट करत असतो आणि त्याच्यानंतर ते म्हणतात खरंच मी नीलम घालू, मला ते सूट होईल, मग त्यानं काही नुकसान तर होणार नाही ना.
<chuckles> हां.
शनी काय आहे की शनी तुम्हाला अशी कोणतीही गोष्ट अनपेक्षित नाही देत, तो तुम्हाला त्याची किंमत कळू देतो, नंतर ते तुमच्या पदरात देतो.
हं, हं. नंतर देतो. खरंय.
आणि ती नको आहे लोकांना. आजकाल काय असतं की आयतं पाहिजे सगळं, फास्ट पाहिजे आणि त्याच्यामुळं मग ते शनीच्या बाबतीमध्ये मग शनी काय करतो, आता मी बऱ्याच जणांना दिलं की त्यांना मग काही सुरुवातीला अशुभ हे आले, परिणाम दिसले.
फास्ट हवा. अनुभव आलेत. हां.
तर ते मला म्हणले असं काय, म्हणलं तरी पण धारण करा. 3 महिन्यानंतर त्यांना त्यांचे पॉझिटिव्ह रिझल्ट दिसायला लागले. कारण जी तुमच्या गोष्टी, ज्या गोष्टी तुम्हाला शक्यच नाही किंवा साध्य होणारच नाही, त्याच्यामध्ये शनी तुम्हाला यशच देणार नाही.
अच्छा.
तुम्ही किती प्रयत्न करा. जर तुम्ही नीलम तुम्हाला धारण केला आहे आणि तुम्ही एखाद्या चुकीच्या गोष्टीसाठी प्रयत्न करताय तर ते तुम्हाला शक्य, ते तर साध्य नाही होणार.
हां, हां.
मग आपल्याला वाटतं मी नीलम घातला, प्रयत्न करतोय तरी मला यश मिळत नाही.
अच्छा. हां.
पण दुसरी गोष्ट एक तुमच्यासमोर आणेल की त्याच्यामध्ये तुमचा ग्रोथ असेल, सक्सेस मिळेल तुम्हाला. तर त्या गोष्टी शनी तुम्हाला जुळवून आणू शकतो.
हां, हां. नक्कीच सर, आपण पाहतोय की जर तुम्हाला तुमच्या तुम्हाला शनी महाराजांना प्रसन्न करायचं असेल किंवा तुमचे वैवाहिक जीवनात, कौटुंबिक जीवनात काही कलह असतील ते तुम्हाला दूर करायचे असतील तर ज्योतिषशास्त्रीय उपाय नक्कीच आहेत. रत्नशास्त्रातसुद्धा याला नक्की उपाय आहेत आणि तुम्हाला ते जाणून घ्यायचे असेल, याविषयी आणखी तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर स्क्रीनवर जे नंबर दिलेत त्या नंबरवर संपर्क करा. डॉक्टर विजय चाटोरीकर यांची रीतसर अपॉइंटमेंट घ्या आणि त्यांना भेटून तुम्ही त्यांचं ज्योतिषशास्त्रीय आणि रत्नशास्त्रासंबंधातलं मार्गदर्शन घेऊ शकता. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात भाग्यविजयच्या नवीन भागामध्ये नवीन विषयांसह डॉक्टर विजय चाटोरीकर यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.